एका पोपटाची देवघेव. सालिकेदार जातक कथा. बोधिसत्व मगध राष्ट्रात एका सावरीच्या अरण्यात एका जन्मी पोपट होऊन राहत असे. त्याचा बाप सर्व पोपटांचा राजा होता. परंतु वृद्धपणामुळे त्याने सर्व राज्यकारभार बोधिसत्वाच्या स्वाधीन केला. बोधिसत्वही मोठ्या उत्साहाने सर्व कारभार चालवून लवकरच शुक समुदायाला अत्यंत प्रिय झाला. तथापि राज्यमदाने तो आपल्या मातापितरांचा विसरला नाही. शुक संघाला घेऊन चराव्याला गेला असता तेथून येताना दाण्यांनी भरलेली कणसे बरोबर आणून वृद्ध मातापितरांची, पिलांचे आणि अंधपंगू इत्यादिकांचे तो यथायोग्य पालन करीत असे. एके दिवशी तो आपल्या शुकगणाला बरोबर घेऊन मगध देशात एका भाताच्या शेतात येऊन उतरला व तेथे यथेच्छ दाणे खाऊन काही कणसे बरोबर घेऊन पुन्हा शाल्मलीवनात आला. हा प्रकार 2-3 दिवस सारखा चालला होता. ते शेत एका कौशिक गोत्री ब्राह्मणाचे होते व त्याने काही दाणे देण्याच्या कराराने एक माणूस ते राखण्यासाठी ठेविला होता. त्या माणसाने पोपटांना आरडाओरडीने दगड वगैरे फेकून पळविण्याचा प्रयत्न करून पाहिला, पण यश आले नाही. तेव्हा ब्राह्मण आपणाकडून शेताचे पीक वसूल करून घेईल या भयाने तो त्याच्या घरी गेला. त्याला पाहिल्याबरोबर ब्राह्मण म्हणाला, इतर गोष्टीत सर्व बरे चालले आहे, पण एकाच गोष्टीचे भय वाटत आहे. पुष्कळ असे पोपट येऊन शेत खात आहेत आणि त्यांपैकी सर्वात सुंदर असा एक पोपट बरीच कणसे चोचींतून रोज पळवून नेत आहे. ब्राह्मण म्हणाला, एवढी गोष्ट मला सांगायला का आलास? पाश घालून त्यापैकी काही पक्षाला, विशेषतः त्या सुंदर पक्षाला पकडून माझ्याजवळ घेऊन याव्याचे होतेस की नाही? धन्याच्या या रागावण्याने तो बिचारा गडी खजील झाला व दुसऱ्या दिवशी त्याने बोधिसत्वाच्या चरण्याच्या ठिकाणी पाश मांडून ठेवला. कर्मधर्म संयोगाने बोधिसत्व त्या जाळ्यात सापडला. इतर पक्षाला त्याने जवळ येऊ दिले नाही व दाणे खाऊन झाल्यावर त्यांना तेथून पळून जाण्याची इशारत दिली. त्या गड्याने त्याला नेऊन ब्राह्मणाच्या हवाली केले. तेव्हा कौशिक ब्राह्मण म्हणाला, बाशुका, माझ्या शेतातले दाणे खातोस एवढेच नव्हे तर कणसेही पळवून नेतो ते का? इतर पोपटांपेक्षा तुझे पोट तरी मोठे असले पाहिजे किंवा मनुष्याप्रमाणे कोठेतरी तू धान्याचे कोठार केले असले पाहिजे अथवा माझ्या वैराने माझ्या कणसाची तू विनाकारण नासाडी करीत आहेस असे म्हणावे लागेल. बोधिसत्व म्हणाला, तुम्ही म्हणता तसा मजकूर नाही. मी जी कणसे नेत असता त्यांनी माझी सर्व देवघेव चालते, म्हणजे काही मी कर्जा दाखल देत असतो, काही कर्ज फेडण्याकडे लागतात व काहींचे मूल्य माझ्या तिजोरीत जाते.
पोपटाची ही देवघेव ऐकून कौशिक ब्राह्मण विस्मित झाला आणि म्हणाला, ही सगळी देवघेव कोणत्या प्राण्यांशी चालते व तिजोरी कशा प्रकारची आहे हे मला सांग. बोधिसत्व म्हणाला, ज्यांना पंख फुटले नाहीत अशी माझी पिले आहेत त्यास मी काही दाणे देत असतो व यालाच मी ऋण फेडतील अशी मला आशा आहे. माझ्या वृद्ध आई बापाला जे मी दाणे देत असतो त्यालाच कर्जाची फेड असं म्हणतो आणि जे अंधपंगू वगैरे दुर्बल पोपट आहे त्यांच्या विरहार्थ शिल्लक राहिलेले दाणे मी लावित असतो, त्यांची किंमत माझ्या पुण्यसंचय रूपी तिजोरीत जात असते. म्हणजे या कृत्याने माझे सुकृत कर्म वाढत असते, यालाच मी माझी तिजोरी असे म्हणतो. पोपटाची बुद्धिमत्ता पाहून ब्राह्मण अतिशय खुश झाला आणि म्हणाला, माझ्या शेताचा अर्धा हिस्सा मी तुला देऊन टाकतो, त्याचा येथेच उपभोग घे व वेळोवेळी मला भेटत जाऊन चांगला उपदेश कर. पण बोधिसत्व आणि शेतात पैकी काही बिघे स्वीकारले व आपल्या अनुयायांना तेवढ्यावरच तृप्ती करण्याची आज्ञा केली. इतस्ततः नासाडी नाही झाल्यामुळे ब्राह्मणालाही त्या शेतात चांगले पीक मिळाले. या जातक कथेपासून आपण काही बोध घ्यावा आणि असेच नवनवीन जातक कथा बघण्याकरता सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. नमो बुद्धाय, जय भीम. LORD BUDDHAVIHAR TV.